राम राम मंडळी, आज आपण जाणार आहेत पुण्यातील प्रसिद्ध हनुमान टेकडीवरती. तिथं आपण पाहणार आहोत पक्ष्यांसाठी बांधलेली तळी, कशा पद्धतीने हनुमान टेकडीवरती आत्ता काम केले जाते. आपण चला तर मग आपण चढायला सुरुवात करूया हनुमान टेकडी. सर्वप्रथम तर आपण वरती जाऊन पाहूयात कशा पद्धतीने दिसते ते. आणि हा पहा सूर्योदयाचा अगदी सुंदर नजारा दिसतोय. आणि तिथून पुढे इथं व्यायामासाठी बसण्यासाठी अशा पद्धतीने बनवलेलं आहे. खोल उंच सखल दगडाचा भाग आहे पूर्ण. आणि आपण जी चढायला सुरुवात केलेली आहे, असे सकाळी सकाळी अनेक लोक या टेकडीवरती फिरायला येतात. खूप झाडी इथं लोकांनी लावलेली आहेत. हनुमान टेकडी म्हणून इथं वेगवेगळे ग्रुप कार्यरत आहेत आणि ते इथं वृक्ष संवर्धनाचं, पक्ष्यांना पाणी पाजण्याचं काम करतात. खूप चांगल्या पद्धतीने काम चालू आहे. चढताना आनंद आला मित्रांनो. अशा पद्धतीने एक पाईपलाईन आहे, त्याच्यावरनं चालत गेलं आणि फायनली आपण वरती पोचलेलो आहे हनुमान टेकडीच्या मंदिराच्या जवळ. आजूबाजूचा परिसर पहा, अशा पद्धतीने पाण्याची तळी आहे. आणि आता हे ज्या इथं धुलाईचं साफसफाईचं काम चालू आहे मंदिराचं. मंदिराचं दर्शन घेतलं, हनुमान चालीसाचं पठण केलं आणि तिथून पुढे आपण पूर्ण हनुमान टेकडीच्या वरच्या भागाचा एक सर्कलने वॉकिंग करणार आहोत. आणि अशा पद्धतीने तुम्हाला सगळं दाखवतो मी की कशा पद्धतीने सर्व लोक इथं वॉकिंग करतात. हनुमान टेकडीचं वैशिष्ट्य म्हणजे एका बाजूने फर्ग्युसन कॉलेज आहे आणि दुसऱ्या बाजूला सिम्बॉयसिस कॉलेज आहे. असे दोन्ही कॉलेज हनुमान टेकडीच्या दोन्ही बाजूला आहेत. आपण एक सर्कल मारून आलो आणि अशा पद्धतीने इथे व्यायामाची खूप चांगली अरेंजमेंट करून ठेवलेली आहे पुणे कॉर्पोरेशनकडनं. असा एक कट्टा आहे, कट्ट्यावरती आपण पहिल्यांदा मारणार आहोत सूर्यनमस्कार. अशा पद्धतीने सूर्यनमस्कार मारून पूर्ण शरीराचं स्ट्रेचिंग झालं छानपैकी. सूर्यनमस्कार हा खूप चांगला व्यायाम आहे.
अशा पद्धतीने पूर्ण सूर्यनमस्कार मारून घेतले मित्रांनो. सूर्यनमस्काराच्या नंतरनं जरा थोडंसं वॉर्मअप, हात सर्कल, मान, कंबर. त्याच्यानंतरनं आपण सुरुवात केली स्क्वॉटिंगला. सकाळी सकाळी स्क्वॉटिंग मारले, हाफ स्क्वॉट मारले मित्रांनो. त्याच्यानंतरनं जोर मारले. जोर मारल्यामुळं हाताची ताकद चांगली वाढते, मसल पण चांगला ग्रोथ होते. Tricep, bicep, chest, shoulder, overall पूर्ण अप्पर बॉडीचा व्यायाम झाला. त्यानंतरनं प्राणायामाला सुरुवात केली. सर्वप्रथम तर सिंगल नॉस्टल, त्यानंतरनं कपालभाती. कपालभाती झाल्यानंतरनं अनुलोम विलोम आणि अनुलोम विलोमचा व्यायाम झाला. ब्रिदिंग एक्सरसाइज झाल्यानंतरनं ओंकाराचा उच्चार केला, 5 टाइम्स ओंकार. आणि ओंकार झाल्यानंतरनं भ्रमरी केला मित्रांनो. भ्रमरी ज्यावेळेस तुम्ही करताय त्यावेळेस तुमच्या मनात चाललेले विचार संतुलित होतात आणि तुम्ही एकदम काम. आणि आता आपण टेकडीवरनं उतरायला सुरुवात केली आणि त्याच वेळेस मला कॅमेऱ्यामध्ये पहिल्यांदाच ड्युएल कॅमेराचा मोड सापडला आणि त्याच्यातनं आता मी शूटिंग करते. अशा पद्धतीने उतरतानाही खूप छान दृश्य दिसतंय. पूर्ण खाली उतरल्यानंतरनं पाण्याची टाकी पक्ष्यांना पाणी पिण्यासाठी, बसण्याची व्यायामाची जागा. अशा पद्धतीने पुन्हा आपण खालच्या बाजूला उतरतोय. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मरणार्थ संग्रहालय आहे इथे. अशा पद्धतीने आपण